नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, डिप्लोमा फर्स्ट इयरची आज final merit list लागणार आहे. ठीक आहे. आता बरेच विद्यार्थी विचारत आहे, त्यांचे पालक विचारत आहे की सर final merit list कुठे लागेल आणि कशी चेक करायची. ठीक आहे, तर बघा तुम्ही DTEच्या पेजवरती गेल्यानंतर, ॲडमिशन पेजवरती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती गेल्यानंतर तुम्हाला इथे इम्पॉर्टंट लिंक म्हणून इथे दिसते बघा, check provisional merit list status. ठीक आहे, तर याच्याच वरती तुम्हाला चेक फायनल मेरिट लिस्टचं स्टेटस येईल. तसेच इथं सेंटरला पण तुम्हाला त्याची लिंक ॲक्टिवेट झालेली दिसेल, है ना. तर तुम्ही त्यावरनं चेक करू शकता. जर तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप Join केला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्याच्यावरती जशी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईल तसं मी तुम्हाला लगेच नोटिफिकेशन देईल, त्याची लिंक पण ग्रुपवरती टाकेल, है ना, जेणेकरून तुम्ही त्याचे final merit list जी आहे ती चेक करू शकता. आता त्या फायनल मेरिट लिस्टमध्ये काय चेक करायचं काय नाही, हे final merit list आल्यानंतर मी एक व्हिडिओ बनवून सांगेल तुम्हाला. ठीक आहे, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.